आषाढी एकादशी महिलांनो बुधवारी, आणि बुधवारच्या दिवशी तुम्हाला केळी एके ठिकाणी ठेवायची आहे, केळीचा उपाय करायचा आहे. अतिशय सोपा पण खूप महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावी हा उपाय आहे. केळीच का बघा, भगवान विष्णू आणि विठ्ठल भगवान रुक्मिणी माता यांचा तो दिवस आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी पिवळ्या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करतात, दान करतात. आणि केळी जे आहे तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरांमध्ये केळीचा प्रसाद दिला जातो आणि केळी हे फळ जे आहे ना ते खूप शुभ फळ आहे. तर त्यामुळे तुम्हाला एकादशीच्या दिवशी केळी जी आहे ती एके ठिकाणी अर्पण करायची आहे. श्री swami samarth. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब ऑप्शनवर क्लिक करा, तिथे सिलेक्ट करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सगळ्या नवीन व्हिडिओजचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे तुम्हाला माहिती की devshayani ekadashi म्हणजे काय. तर बघा, devshayani ekadashi म्हणजे आषाढी एकादशी, तिला काय इतकं महत्त्व आहे, का आपल्याला सगळे हे उपाय, व्रत, उपासना करायची आहे, तर त्याबद्दल एक छोटीशी माहिती ती मी तुम्हाला सांगते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशींपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते. आषाढातील शुक्ल एकादशीला भगवान विष्णू जे आहेत ते झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. आणि झोपी गेलेले हे जे देव आहे हे कार्तिक महिन्याच्या शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. आणि हे 4 महिने आपण चातुर्मास म्हणून पाळत असतो. आणि या चातुर्मासामध्ये, या 4 महिन्यांमध्ये जे पण काही तुम्ही व्रत, उपासना, देवाचं काहीही कराल त्याचं दुपटी तिपटीने तुम्हाला फळ मिळेल. आपण <clears throat> वर्षभर सेवा उपाय करतो ते वेगळे, पण ह्या 4 महिन्यांमध्ये तुम्ही जेवढी सेवा कराल ना त्याचं फळ तुम्हाला 100% आणि दुपटी तिपटीने तुम्हाला फळ मिळेल. तर त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला सेवा उपासना करायची. आता बघा, आषाढी एकादशीच्या महत्त्वाच्या दिवशी कुठले कुठले उपाय करता येतील, अगदी सोपे सोपे उपाय मी तुमच्यासोबत 1-2 दिवसांपासून शेअर करते आणि एकादशीपर्यंत नक्कीच मी सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत राहील. त्यातल्या जमतील त्या गोष्टी करा, 100% तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला याचा खूप फायदा होईल. हा दिवस खूप प्रभावी आहे, ही खूप मोठी एकादशी आहे आणि या एकादशीचं महत्त्व जास्त असल्यामुळे आपल्याला पण तितकंच महत्त्व द्यायचं आहे. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या एकादशीच्या दिवशी कुठला उपाय करायचा आहे. बघा, तुमच्यासुद्धा जीवनामध्ये माणूस म्हटलं त्याच्या जीवनामध्ये समस्या असतात, कितीही श्रीमंत असू द्या, कितीही गरीब असू द्या, पण समस्या ज्या आहेत त्यांनी माणूस नेहमी वेढलेला असतो. तर त्यामुळे समजा तुमचा उद्योगधंदा होत नसेल, प्रमोशन होत नसेल, नोकरीच्या काही समस्या असतील, आर्थिक समस्या, मूलबाळ न होणं, नवरा बायकोचे भांडणं, या ज्या तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी असतात तर ते दूर करण्यासाठी या आषाढी एकादशीला तुम्ही सांगितलेले सगळे छोटे छोटे उपाय करा. मी बघा आता येते जे व्हिडिओ आहे ते नक्की तुम्ही बघा, त्यातले जमतील ते उपाय तुम्ही करत जा. तर आज बघा मी तुम्हाला केळीचा उपाय तर सांगणारच आहे, पण त्यापैकी अजून मी तुम्हाला काही उपाय सांगते की एकादशीच्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंचे रूप असलेल्या कोणत्याही देवाला म्हणजे विठ्ठल रुक्मिणी, श्रीकृष्ण भगवान यांना तुम्हाला त्यांचा मानसन्मान करायचा आहे, पूजा करायची आहे. जवळपास कुठे त्यांचं मंदिर असेल तर नक्की जा. यानंतर तुमच्या घरी दक्षिणावर्ती शंख असेल तर दक्षिणावर्ती शंखामध्ये तुम्ही गंगाजल भरा किंवा गंगाजल नसेल तर आपलं जे प्यायचं शुद्ध पाणी आहे ते भरून विठ्ठल रुक्मिणी किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मीचे तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्ही जलाभिषेक करा आणि त्यानंतर देवाकडे आपली जी काही अडचण आहे ती तुम्ही सांगा, आपलं मागणं मागा. तुमच्या इच्छा 100% आपले विष्णू भगवान जे आहे ते पूर्ण करतील. तुम्हाला काही मागणं नसेल तरी पण तुम्ही हे जे उपाय सांगते हे करा की जेणेकरून भविष्यामध्ये ज्या काही अडचणी येणार आहेत त्या तुमच्यावर येणार नाही आणि आल्या तरी तुम्ही त्यातून अगदी तुम्हाला लगेच मार्ग मिळेल. यानंतर दुसरी गोष्ट बघा, आषाढ एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुले, फळे जे आहे ती तुम्हाला अर्पण करायची, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची नैवेद्य म्हणून. तर बघा फळांमध्ये तुम्ही मोसंबी आणि केळी जी आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्या देवाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो असेल तरी पण चालेल, पण तुमच्या देवाऱ्यामध्ये एक तुम्ही जेव्हा देवपूजा होईल तर त्याच्यानंतर दिवा अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला एक पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्याच्यावर एका ताटलीमध्ये तुम्हाला केळी जी आहे ती तुम्हाला अर्पण करायची आहे, केळीवरून पाणी फिरवायचं आहे आणि देवांना केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप समस्या आहे, अगदी अडचणींनी सगळीकडून घेरलं गेलेलं आहे, तर त्यांनी तर केळी जी आहे ती एकादशीच्या दिवशी अर्पण करायचीच आहे. देवघरामध्ये तुम्ही अर्पण करा, कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही 1 डझन केळी, 2 डझन केळी तुमच्या यथाशक्तीने तुम्ही त्या दान म्हणून द्या, प्रसाद म्हणून त्या वाटल्या जातील. नक्की हा एक उपाय करा. तुम्ही जवळ बघा कुठलंही मंदिर असेल, विठ्ठल भगवान रुक्मिणी मातेचं म्हणा, विष्णू भगवानांचं, श्रीकृष्णाचं, त्याच्यानंतर स्वामींचं, दत्तांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही केळी द्या, चालेल. तुम्ही 1 द्या, 5 द्या, 10 द्या, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही केळी द्या. घरात पण देवघरासमोर अर्पण करा आणि ती केळी नंतर फेकून देऊ नका. घरातली केळी तुम्ही सगळ्यांनी प्रसाद म्हणून एक एक घास खा. याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी तुळशी मातेजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. मी बघा सेपरेट व्हिडिओ पण शेअर केलेला आहे. तुपाचा दिवा लावा, त्याच्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे आणि तुळशी माता बघा भगवान विष्णूंना आपण नेहमी तुळशी अर्पण करत असतो, तुळशीशिवाय विष्णूंची पूजा जी आहे ती पूर्ण होत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला तुळशीची सकाळी पण पूजा करायची आहे, संध्याकाळी पण करायची आहे. कशी ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अजून महत्त्वाची म्हणजे पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, यासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. त्यामुळे तुम्हाला एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये जमेल तेव्हा, सकाळी जमतंय सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत, खूप रात्री नाही, अगदी फार तर फार 8:30 वाजेपर्यंत वगैरे, फार अगदी 10-11ला नको. तुमच्या घरातील तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाजवळ जाऊन त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा मारायची आहे आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला नैवेद्य म्हणून तुम्हाला केळी अर्पण करायची आहे. कळालं? असा हा केळीचा उपयोग बघा. एकादशीच्या दिवशी केळीला, तुळशीला या दोन गोष्टींना खूप महत्त्व असतं. त्यामुळे नक्की तुम्ही भगवान विष्णूंना प्रसन्न करणारे हे उपाय करा. हे जर तुम्ही उपाय केले ना, 100% तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. आणि उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. बघा, प्रत्येक स्त्री पुरुष त्यांच्या घरासाठी झटत असते. मग उपाय फक्त स्त्रीनेच करायचा असं नाही आहे, घरातल्या पुरुषसुद्धा जो आहे तो करू शकतो. स्त्रीला मासिक धर्म असेल, घरातल्या पुरुषांनी मुलामुलींनी केलं तरी पण चालेल, फक्त सूतक असेल तर आपल्याला करता येत नाही. कळालं? असा अगदी सोपा हा उपाय आहे. फक्त केळीच अर्पण करायची आहे, कशी कुठे मी सांगितलेली आहे. तर नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे उपाय करा की जेणेकरून अडचणी ज्या आहेत त्या तुमच्यावर येणार नाही. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.